त्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात, मग आपण डेली वेअरमध्ये भरपूर साड्या वापरतो, त्या काही दिवसानंतर खराब होतात. तर अशा जर साड्या तुमच्याकडे असतील तर न शिवता किंवा न कट करता फक्त एका काटेपिनचा वापर करून आज आपण या साडीपासून कपडे कपडे ठेवण्यासाठीचं सुंदर असं ऑर्गनायझर तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला काहीच मेहनत घ्यायची गरज नाही आहे, साडीला कुठेच कट देखील करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. पण त्या अगोदर बघा, मी अजून एक टिप्स तुमच्यासोबत शेअर करते. म्हटलं चला ही सुद्धा तुमच्या खूप कामी येणारी टिप्स आहे, त्यामुळे तुम्ही तीसुद्धा नक्की फॉलो करू शकता. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याकडे भरपूर कपडे असतात, मग आपण असे कपडे किंवा साड्या ज्या आहेत त्या हँगरवरती अडकून ठेवतो. परंतु एखाद्या वेळेस काय होतं की पुरेशी जागा आपल्याकडे नसते. आता माझंच बघा, मी एका ठिकाणी या ठिकाणी एक हँगर अडकू शकते, परंतु दुसरं जे हँगर आहे यावरती अजिबात अडकल्या जात नाही. जरी मी ते अडकवलं तरी ते थोड्या वेळात पुन्हा खाली पडल्या जातील, कपडेही पडतील आणि दोघं हँगरही खाली पडतील. असं तुमच्यासोबत जर होत असेल तर ही ट्रिक तुमच्याही कामी येऊ शकते. त्यासाठी बघा, आपल्याला घ्यायची आहे बांगडी आणि वरचं जे हँगर आहे आपल्याला एका एका हँगरमध्ये अशा पद्धतीने बांगडी अडकवायची आहे आणि त्यानंतर त्या बांगडीमध्ये हे हँगर अशा पद्धतीने अडकून ठेवायचं आहे. यामुळे काय होणार आहे, कमी जागेमध्ये तुम्ही तुमचे भरपूर कपडे ठेवू शकतात. हँगरसुद्धा एकाच ठिकाणी तुम्ही अडकवू शकतात आणि खाली जे हँगर आहे बघू शकतात, कमी जागेमध्ये भरपूर असे कपडे तुमचे मावले जातील. त्यामुळे ही सुद्धा ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर तेही नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे साडीसाठी. तर बघा, आपल्या महिलांकडे अशी डेली वेअरची साधी सिल्कवाली जर साडी तुमच्याकडे असेल तर त्या साडीचा असा वापर नक्की करून बघा. त्यासाठी बघा, आपल्याला घ्यायचा आहे एक हँगर आणि अशा पद्धतीने साईडवाला जो भाग आहे तुम्ही यापेक्षा छोटी देखील घडी साडीची करू शकतात. तुम्ही तुम्हाला जशी वाटेल तशी घडी या ठिकाणी केली तरीही चालेल. तर बघा, आता काटेपिनच्या मदतीने व हँगरला अशा पद्धतीने आपल्याला जी साडी आहे ती लावायची आहे. एका साईडने मी या ठिकाणी पॅक केलं, त्यानंतर आता दुसरी जी बाजू आहे बघा तीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने हँगरमध्ये अडकून पॅक करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही सुई धाग्याने देखील याला शिवू शकतात, पण तशी मला काही गरज वाटली नाही, कारण काटेपिनच्या मदतीने देखील अगदी हे पॅक होतं. फक्त या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, साडी जी आहे ती जास्त हेवी साडी वापरायची नाही आहे. अशी साधी सिल्कवाली जर साडी तुमच्याकडे असेल ती या ठिकाणी वापरू शकतात. आणि आता असं नाही की साडीचाच वापर केला पाहिजे, तुमच्याकडे ओढणी असेल तर ओढणीचासुद्धा तुम्ही याच पद्धतीने वापर करू शकतात, किंवा तुम्ही याच साडीला कट करून दोन तीन पार्ट असे वेगवेगळे करून देखील दोन तीन तुम्ही हे ऑर्गनायझर तयार केले तरीही चालेल, कारण आपल्याकडे भरपूर असे कपडे असतात, मग ते ते ठेवण्यासाठी आपण अशा पद्धतीने दोन तीन जर ऑर्गनायझर तयार करून ठेवले त्यामध्ये भरपूर कपडे आपण ठेवू शकतो.
आता बघा ही पद्धत या ठिकाणी तर झाली, पुढची प्रोसेस बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक कार्डबोर्डचा पुठ्ठा किंवा अशा पद्धतीने रायटिंग पॅड घेतला तरीही चालेल, आणि नसेलच रायटिंग पॅड तर तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील आणि पाटी जर ती वापरत असतील आणि जुनी एखादी पाटी असेल तुमच्याकडे तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तसंही कार्डबोर्डचा पुठ्ठा किंवा असा रायटिंग पॅड आपल्याकडे असतोच, जुनावाला रायटिंग पॅड घ्यायचा आहे आणि बघा आतल्या साईडला व्यवस्थित या ठिकाणी मी रायटिंग पॅड ठेवलेला आहे. आता ही जी साईज आहे बघा साडीची जी घडीची ती थोडीशी लहान क केली तरीही चालेल. मी आता पुन्हा चेंज करून घेणार आहे, छोटीशी घडी तयार करणार आहे, कारण खूप सगळा एक्स्ट्राचा भाग जो आहे तो साईडला लटकल्यासारखं वाटतोय, त्यामुळे अजून एक घडी तयार करून मी हे जे आहे अशा पद्धतीने लावणार आहे. पण बघा आता यावरती तुम्ही भरपूर असे कपडे कशा पद्धतीने ठेवू शकतात ते आपण बघूया. आता खास करून तुम्ही यावरती भरपूर अशा साड्या ठेवू शकतात किंवा लहान मुलांचे ड्रेस असतील, डेली वेअरचे कपडे असतील, शर्ट असेल, पॅन्ट असेल, अगदी छान व्यवस्थित अशा पद्धतीने घड्या करून ठेवू शकतात. आणि तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तुमच्या कपाटामध्ये एक वरतून रॉड दिलेला असतो ज्यावरती आपण आपले हँगर, कोट वगैरे अडकवण्यासाठी ती जागा असते, त्या ठिकाणी तुम्ही ह्या हे जे दोन हँगर आहे ते व्यवस्थित आरामात अडकून ठेवू शकतात. यावरती भरपूर साड्या आपण एकावर एक जर ठेवल्या तर सापडायलाही सोपं जातं आणि बघू शकता दिसायलाही खूप छान दिसतं. आता मी जी साडी होती बघा तिची अजून एक फोल्डिंग करून घेतली, म्हणजे हे छोटंसं असं जास्त लटकल्यासारखं तयार झालं नाही, अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे आणि दिसायलाही बघू शकतात खूप सुंदर तयार होतं. नक्की ट्राय करून बघा. तसंही आपल्याकडे भरपूर अशा जुन्या ओढण्या किंवा साड्या असतात, त्या साड्यांचा किंवा ओढणीचा जर तुम्ही अशा पद्धतीने वापर केला तर एक नवीन वस्तू आपली तयार होते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.